Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
आटपाडीच्या तानाजी पाटलांचा जिल्ह्याला हादरवून सोडणारा व्हिडिओ व्हायरल, मतदारसंघासह सांगली जिल्ह्यात उडाली खळबळ. Doctor D Y Patil public school Vita येथे नर्सरी ते इयत्ता आठवी प्रवेश सुरू. फोनिक क्लास, सर्वोत्तम activities, mind power, communication skill, fearless discipline. Pre प्रायमरीसाठी टाटा early age solution. प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, खेळातून शिक्षण, प्रॅक्टिकल व क्रिएटिव्ह लर्निंग, मुलांची वैयक्तिक काळजी तसेच तज्ज्ञ अनुभवी शिक्षक. भव्य कॅम्पस, पन्नास हजार स्क्वेअर फुटांचं भव्य मैदान, सर्व खेळांचं तंत्रशुद्ध प्रशिक्षण, डान्स, म्युझिक, गिटार प्रशिक्षण. लवकरात लवकर प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचे भविष्य उज्ज्वल करा. सांगली लोकसभेचे मतदान काल पार पडलं. आता संपूर्ण जिल्ह्याची उत्सुकता ताणली असून कोण विजय होणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्यात. सांगली लोकसभेचा निकाल तसा खानापूर आटपाडी मतदारसंघ ठरवत असतो. यावरच उमेदवारांच्या विजयाची बरीच मदार ठरलेली असते. या मतदारसंघात बाबर गट, पाटील गट आणि यांनी संजय काकांना ताकद द्यायचं ठरवलं होतं. परंतु आटपाडीतून पडळकर, देशमुख व सर्वात महत्वाचा तानाजी पाटील हा गट काय करणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या होत्या. तानाजी पाटील यांनी संजय काकांना मदत करण्याचं सांगितलं जरी असलं तरी तेथे भलतंच काहीतरी वेगळं घडलंय. मतदान झाल्यानंतर सोशल मीडियावर याचं काही फोटो व व्हिडिओ व्हायरल झालेत. यामुळे संपूर्ण सांगली जिल्हा हादरून गेला. तानाजी पाटील यांचा फोटो हातात घेऊनच विशाल पाटलांना मतदान केल्याचा व्हिडिओ समाज माध्यमात व्हायरल झाला आणि यामुळे मात्र सर्वत्र मोठी खळबळ माजली आहे. या व्हिडिओ व फोटोची Star news Marathi पुष्टी करत नाही. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.